पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंत्री महोदयांनी उत्तर आता द्राक्ष साहेब माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये वीस हजार चारशे हेक्टर द्राक्ष आहेत आणि तुम्ही आम्हाला बोलू द्यायला पाहिजे. आज अहो तुमच्या जिल्ह्यात नाही द्राक्ष पवार साहेब, द्राक्ष आमच्या जिल्ह्यात आहेत.
अहो बघा, एका अभिजित पाटील प्रश्न मांडा.
आज मंत्री महोदय जिल्ह्यात आहेत, तुम्ही बोलू का देत नाही हो?
अभिजित पाटील प्रश्न मांडा. आपण
असं नाही ना चालणार.
प्रश्न मांडा, प्रश्न मांडा, प्रश्न मांडा,
हा, तुम्ही मनमानी कारभार करता का सत्ता पक्ष आहे म्हणून?
प्रश्न मांडा,
हा, आज अध्यक्ष महोदय वीस हजार चारशे हेक्टर द्राक्षे माझ्या सोलापूर जिल्ह्यात आहेत. माझ्या मतदारसंघात मानेगाव असेल, पंढरपूर तालुक्यातलं कासेगाव असेल, स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं द्राक्षामध्ये सगळ्यात चांगलं त्या ठिकाणी आमच्या द्राक्षेचं ह-, हब म्हणून. आणि मग आमच्या इथल्या परिस्थिती अशी आहे की मंत्री महोदयांना, मंत्री महोदय आपणच उत्तरात दिलंय, माहे मे मध्ये राज्यातील शेती पिकाच्या एकूण नुकसानी बाधित शेतकरी मे दोन हजार तेवीसला चौदा हजार तीनशे एक्क्याऐंशी आणि मे दोन हजार चोवीसला सदोतीस हजार आठशे चोपन्न. परंतु द्राक्षाची परिस्थिती फक्त काय तर सोलापूर जिल्ह्यात सात शेत सात हेक्टर आणि मे दोन हजार चोवीसला तेहतीस हेक्टर. आज मग आमचं क्षेत्र वीस हजार चारशे हेक्टर आणि आमचं बा नुकसान भरपाई किती लोक ते हेक्टरला मिळाली? तेहतीस हेक्टरला. मग हे नेमकं क-, कुठले निकष लावलेत, नेमकं काय आहे? आज आमचे द्राक्ष बागायतदार सा-, इतक्या अडचणीत आहेत. मागच्या दोन्ही अधिवेशनात आम्ही हा विषय मांडलाय. एक एकर बाग लावायची म्हणलं तर सहा ते आठ लाख रुपये कर्ज येतो आणि त्याला कर्ज काढावं लागतं आणि ते कर्जाच्या खाईत आहेत.
प्रश्न प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
आज आत्महत्या करायची वेळ आली आहे. द्राक्षेवाले एवढी अवस्था बेकार नाही. आज पा-, पाऊस बघतोय आपण, मे मध्ये पडतोय, आवळी पडतोय, कधी पण पडतोय आणि मग आज मार्केटिंगला द्राक्षे जात नाही, बेदाण्याची अवस्था अशी आहे. आणि मग ह्या शेतकऱ्यासाठी आपण नेमकं करणार काय? आणि आपण सांगताय उत्तरात छत्तीस हजार रुपये आपण तीन हेक्टरपर्यंत दिले, पण किती लोकाला दिले? वीस हजार हेक्टर द्राक्ष आहेत आमच्यात आणि तेहतीस हेक्टरला आपण देत आहे का? तर ह्या इन्शुरन्स कंपन्याला सरकार का पाठीशी घालतंय? ह्यांच्याशी काय लागेबांधे आहेत आपले?
चला या मंत्री महोदय उत्तर द्या.
कशासाठी आपण त्याला एवढं पाठीशी घालतोय?
चला
कारण तेहतीस हेक्टरला फक्त त्या ठिकाणी जर योजना मिळत असेल तर ह्याचा अर्थ काय घ्यायचा?
चला चला
आणि मग आमच्या शेतकऱ्याला नेमकी मदत कधी मिळणार?
अध्यक्ष अध्यक्ष
मंत्री महोदय उत्तर द्या.
आमचं
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ही जी नुकसान भरपाई दिली जाते ती अवकाळी पावसामुळे दिली जाते. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाते. त्यामुळे अवकाळी पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे, त्यांचे पंचनामे केले आहेत, त्यांनी सांगितलं असून तेवढी भरपाई जे ज्या शासनाकडे आकडा उपलब्ध आहेत, त्या जर शेतकऱ्यांनी अर्जच केले नसतील जर नुकसान भरपाई होऊन, तर ते कसं आपण कंपनी ग्राह्य धरणार? त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई दिलेली आहे किंवा कंपनीला आपण द्यायला सांगितली आहे. आणि जर सन्माननीय सदस्यांनी असं मला निदर्शनास आणून दिलं की अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेले पण त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही, तर त्यावर वेगळा तोडगा काढता येईल अध्यक्ष महोदय. त्यामुळे लागवडीखाली किती क्षेत्र आहे हे महत्त्वाचं नाही, नुकसान अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसानाचं क्षेत्र महत्त्वाचं आहे.
चला, लक्षवेधी क्रमांक पाच ही साहेब, हे बघा पाटील साहेब, बघा, हे बघा, नाही नाही नाही, असं चालणार नाही, असं चालणार नाही, असं चालणार नाही, नाही नाही. चला, लक्षवेधी क्रमांक सहा, लक्षवेधी क्रमांक सहा कोण आहेत?
अध्यक्ष महोदय.
अहो तुम्ही आता प्रश्न विचारला, प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं. ऐका, तुम्ही ऐकूनच घ्यायला तयार नाही तर त्याला काही बोलता येणार नाही. तुम्ही बघा पाटील साहेब, तुम्ही ऐकून घेणारच नसाल, हे बघा तुम्ही ऐकून घेणार नसाल तर त्याला काही इलाज नाही. हे बघा, तुम्ही प्रश्न विचारला, तुम्ही प्रश्न विचारल्याच्यानंतर त्यांना उत्तर दिलं. हा हा,
प्रश्न वीस हजार हेक्टरला त्या ठिकाणी आमच्या इथं नोंद आहे आज आमच्या द्राक्षे, आणि तेहतीस हेक्टरला फक्त त्या ठिकाणी आम्हाला नुकसान भरपाई मिळाली आहे. उर्वरित ज्या लोकांचे पंचनामे झालेत परंतु त्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही, अशांना तुम्ही त्या ठिकाणी देणार का?
चला,
आणि तेहतीस हेक्टर आज आमच्याकडे एवढी त्याच्यासाठी लोक दारात बसतायत, उपोषण करतायत. सोलापूरचे एक्क्याऐंशी कोटी रुपये आज कलेक्टर साहेबांनी बोलल्यानंतर त्यांनी सांगतात सरकारचा एकशे चाळीस कोटीचा हप्ता द्यायचा राहिलाय, त्यामुळे इन्शुरन्स कंपनी देत नाही. आज आमचं म्हणणं आहे ज्या वीस हजार हेक्टर शेतकऱ्यापैकी तेहतीस हेक्टरला मिळालंय, उर्वरित जे बाधित आहेत त्यांना सरकार त्या ठिकाणी मदत देणार का?
शंभर टक्के शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. जर त्या शेतकऱ्यांचे अर्ज असतील नियमाप्रमाणे तर त्यांना नुकसान भरपाई शंभर टक्के दिली जाईल. आणि सरकार, एक मिनिट, एक,
अरे उत्तर घ्या ना, उत्तर घ्या ना. ओ अभिजितजी, उत्तर घ्या.
अरे हो ना मग, अरे मी दिली जाईल सांगितलं ना मग, अरे हो मी दिली, बघा मी अर्ज तर केला पाहिजे. अरे शेतकऱ्यांनी कमीत कमी नुकसान झालंय माझं हे तर सांगितलं पाहिजे. असं नाही करता, त्याला प्रोसेस आहे.
हे बघ,
अहो त्याला प्रोसेस आहे, तुम्ही सांगा तसं कसं चालेल? त्याला प्रोसेस आहे, अर्ज करावा लागतो, नुकसान भरपाई झाली का नाही पंचनामे करतात अधिकारी, शेतकरी पंचनामे करतात, कृषी अधिकारी पंचनामे करतो.
चला पुढे जाऊया, आता पुढे जाऊया, पुढे जाऊया. आता हे बघा, हे बघा, मंत्री महोदयांनी मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की त्यांना उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळेल, त्यांनी अर्ज करावा, हे माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
असे असे मोगम कसे काय भरपाई देणार?
नाही, चला, लक्षवेधी क्रमांक सहा आहेत का? लक्षवेधी क्रमांक सहा पुकारा, आपण पुकारा आपण. ओ अभिजित पाटील, अभिजित पाटील, अभिजित पाटील, अभिजित पाटील.
पाटलांच्या बरोबर बैठकीला मी तुम्हाला दोघांना बोलवतो. अरे प्रश्न तेवढाच आहे, ज्या ज्या लोकांनी इन्फॉर्मेशन मिळाली असेल आणि ज्यांना नुकसान भरपाई मिळाली नसेल अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, सन्माननीय सदस्यांना तुम्ही बैठकीला बोलवा आणि त्यांचं जे काही नुकसान आहे शेतकऱ्यांचं एकदा तपासून ते त्यांचे जे सांगत आहेत त्यांना मदत मिळाली पाहिजे, त्यांचं बरोबर आहे, आपण त्यांना बैठकीला बोलवा. हा, चला चला.